दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सात ऑगस्ट रोजी आडगाव पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याच्या तपासादरम्यान फिर्यादी विकास तुपसुंदर यांच्या घरासमोरून मोटरसायकल चोरी केल्याची तक्रार दाखल झाली होती. या तक्रारीनंतर गुन्हे शोध पथकाने तपास सुरू केला. या तपासादरम्यान पोलीस हवालदार दादासाहेब वाघ यांना गुप्त बातमीदारांमार्फत महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असता चोरीच्या मोटारसायकली मालेगावमध्ये लपवून ठेवण्यात आल्या आहेत. पोलीस पथकाने तातडीने या ठिकाणी सापळा रचून कपिल संजय मगरे या आरोपीस अटक केली. आरोपीने या तपासादरम्यान नऊ चोरीच्या मोटरसायकली लपवून ठेवल्याचं मान्य केलंय. हस्तगत करण्यात आलेल्या मोटरसायकलींची किंमत सुमारे सात लाख सत्तर हजार रुपये इतकी असून त्यात तीन बुलेट, तीन होंडा शाईन, एक सुझुकी ॲक्सेस, एक हिरो डिलक्स आणि एक होंडा लिओ अशा मोटरसायकलींचा समावेश आहे.
आडगाव पोलीस स्टेशनकडील मोटरसायकल चोरीचा गुन्हा दोनशे सत्तावीस ऑब्लिक चोवीस याचा तपास करत असताना आडगाव पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकाचे अंमलदार police हवालदार वाघ यांना गुप्त बातमीद्वारा मार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील मोटरसायकल चोरीचा आरोपी हा मालेगावमध्ये आहे. त्यावरून मी गुन्हे शोध पथकाचे अधिकारी ए पी I Bonde व त्यांच्या पथकाने मालेगाव येथे सापळा रचून मोठ्या शिताफीने त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे सखोल चौकशी केली करून स एकूण नऊ मोटरसायकल हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. त्यात तीन बुलेट आहेत, तीन होंडा शाईन आहेत व इतर तीन टू व्हीलर आहेत. अशा एकूण सात लाख सत्तर हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असून सदर मोटरसायकल त्यांनी कशासाठी चोरल्या, कोणाला विकणार होता याचा तपास आमचा सुरू आहे. तसेच सदर ह्या मोटरसायकली त्यांनी Nashik शहरमधूनच जास्त प्रमाणात चोरल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. सदर गुन्ह्यात माननीय police आयुक्त कर्णिक सर, माननीय police उपायुक्त चव्हाण सर, माननीय सहाय्यक police आयुक्त पंचवटी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी I Bonde गुन्हे शोध पथक, police हवालदार काटकर, police हवालदार वाघ, police हवालदार परदेशी, police हवालदार शिंदे, police हवालदार गणेश देसले, police हवालदार शिवाजी आव्हाड, police अंमलदार सचिन बाईकर, बोल police अंमलदार अक्षय गोसावी व police अंमलदार सचिन सानप यांनी सदरची कामगिरी केलेली आहे.
आरोपीची पार्श्वभूमी काय आहे सर?
आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. police हवालदार वाघ यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून आम्ही त्याला ताब्यात घेतलेलं आहे व त्याच्याकडून मोठ्या प्रमाणात रिकव्हरी केली आहे.
ओके.
ही उल्लेखनीय कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक police आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. या तपासात गुन्हे शोध पथकातील वरिष्ठ police निरीक्षक सचिन खैरनार, सहाय्यक police निरीक्षक निखिल बोंडे आणि त्यांचे सहकारी police हवालदार दादासाहेब वाघ यांनी मोलाची भूमिका बजावली आहे. Nashik पोलिसांच्या सतर्कतेमुळे चोरीच्या मोटरसायकली हस्तगत होऊन नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास अधिक दृढ झाला आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, nashik.